नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो सहाशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये सहाशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो किती येऊ शकतो तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, डायरेक्टली जाऊन बघू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे, जसे सेंटरिंग काम असेल किंवा बांधकाम प्लास्टरचे काम असेल, खोदकाम असेल, टाईल्सचे काम असेल, प्लंबिंगचे काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व कामाच्या लेबर खर्चाबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सहाशे स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल आणि एक तुम्हाला लेबर खर्चाचा अंदाज घ्यायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्राविषयी सुद्धा माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, सहाशे स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येणार आहे माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहेत, जसे शहरी भागातून, ग्रामीण भागातून, हा खर्च दोन्ही ठिकाणी वेगवेगळा येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये लेबरला हजेरी काय चालू आहे, लेबर रेट पर स्क्वेअर फूटचा काय चालू आहे, त्यावरती गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. कारण भरपूर लोक व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करतात की ज्यावेळेस समजा आपण एखाद्या कामाचं बजेट जर चाळीस हजार रुपये सांगितलं असेल एखाद्या कामाचा लेबर खर्च, तर बरेचसे लोक म्हणतात आम्ही ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस आम्हाला पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला, पन्नास हजार रुपये खर्च आला, किंवा काही लोक म्हणतात आम्हाला कमी खर्च आला, तुम्ही सांगितलेलं बरोबर नाही. मित्रांनो, हा खर्च शहरी भागासाठी, ग्रामीण भागासाठी थोडाफार वेगळा येऊ शकतो, पण एक तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला तर एक तुम्हाला लेबर खर्चाचा एक अंदाज तर नक्कीच मिळणार आहे. चला सुरू करूया. सहाशे स्क्वेअर फूटसाठी मित्रांनो सुरुवातीला जाणून घेऊया की खोदकाम करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, खोदकाम करण्यासाठी तुम्हाला साधारणतः नऊ ते दहा हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमचा प्लॅन कसा आहे सहाशे स्क्वेअर फूटचा, त्यात कॉलम किती आलेले आहेत, फुटिंगचे किती खड्डे आहेत, त्यावरती गोष्टी डिपेंड असतात, पण नॉर्मली नऊ ते दहा हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमच्या भागामध्ये जे खोदकाम करणार आहेत त्यांचा रेट कसा आहे, ते नगावरती घेतात का घनफुटावरती घेतात ते तुम्ही बघू शकता, पण नॉर्मली नऊ ते दहा हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर भर करणे, फाउंडेशनमध्ये भर करणे हा खर्च सात ते आठ हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. आता तुमची फाउंडेशनची हाईट किती आहे, अडीच फूट आहे का तीन फूट आहे का चार फूट आहे, त्याप्रमाणे भर किती लागणार आहे, पण नॉर्मली आपण धरलेलं आहे एक सात ते आठ हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला अंदाज येण्यासाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता तुमचा प्लॅन कसा आहे किंवा तुमची रिक्वायरमेंट कशी आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. आणि शेवट तुम्हाला एक लमसम अमाऊंट सुद्धा सांगितली जाणार आहे की या रेंजमध्ये खर्च येऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा होणार आहे.
मित्रांनो, त्यानंतर बांधकाम व प्लास्टरसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, बांधकाम व प्लास्टरसाठी हा रेट मित्रांनो बांधकाम व प्लास्टरचा एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आता तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे बांधकाम प्लास्टरचा ते तुम्ही बघू शकता, पण एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये या रेंजमध्ये असतं. आपण एकशे पन्नास रुपये धरूया उदाहरणासाठी. एकशे पन्नास रुपये जरी रेट धरला आपण पर स्क्वेअर फूटचा तरी आपलं काम आहे सहाशे स्क्वेअर फूटचं. सहाशे स्क्वेअर फूटचं कामाचे एकशे पन्नास रुपयाच्या रेटनुसार झाले नव्वद हजार रुपये, म्हणजे बांधकाम प्लास्टरसाठी नव्वद हजार रुपये खर्च येऊ शकतो. आता काही वेळेस तुमच्या गावामध्ये हा रेट एकशे चाळीस रुपये सुद्धा असू शकतो, एकशे तीस रुपये सुद्धा असू शकतो, हे तुम्ही बघायचं. पण आपण जास्तीत जास्त एकशे पन्नास रुपये धरलेला आहे तुम्हाला अंदाज येण्यासाठी. समजलं मित्रांनो, बांधकाम प्लास्टरसाठी नव्वद हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर सेंटिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, सेंटिंग कामात सुद्धा रेट सेम आहे, एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आपण एकशे पन्नास रुपये धरूया. सेंटरिंग कामात सुद्धा एकशे पन्नास रुपये रेट धरला, आपलं काम आहे सहाशे स्क्वेअर फूटचं, त्याचे झाले नव्वद हजार रुपये. समजलं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला स्टाईल बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो? स्टाईल आणि ग्रेनाइट मित्रांनो, ग्रेनाइट स्टाईल तर सर्व रूममध्ये तुम्ही बसवणारच आहेत, सर्व रूममध्ये असेल किंवा टॉयलेट बाथरूममध्ये असेल. आता तुम्ही ग्रेनाइट कुठे कुठे यूज करणार आहे तुमच्या सहाशे स्क्वेअर फूट? काही ठिकाणी काय करतात, फक्त किचनसाठी वापर केला जातो, किंवा काही काय करतात जिना टप्प्यावरती वापर करतात, किंवा काही डायरेक्टली चौकट खिडक्या चौकट असतात, खिडक्या असतात, फ्रेम सुद्धा ग्रेनाइटमध्ये बनवल्या जातात. आता तुमची रिक्वायरमेंट कशी आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मली आपण सर्व रूममधील टाईल्स असेल, टॉयलेट बाथरूमची स्टाईल असेल, किचनवरती जर ग्रेनाइट तुम्ही बसवणार असेल तर नॉर्मली खर्च हा मित्रांनो टाईल व ग्रेनाइटचा बेचाळीस हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजलं मित्रांनो. त्यानंतर प्लंबिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो येऊ शकतो? आता प्लंबिंग कामासाठी तुम्ही सहाशे स्क्वेअर फूटमध्ये टॉयलेट बाथरूम किती आहेत, किंवा तुम्ही जर एक्स्ट्रा किचन वगैरे काढलेला असेल किंवा एक्स्ट्रा टॉयलेट बाथरूम काढलेला असेल, हा खर्च कमी जास्त येऊ शकतो. पण नॉर्मली प्लंबिंगच्या कामासाठी लेबर खर्चासाठी तीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो. त्यानंतर इलेक्ट्रिकल कामासाठी किती खर्च येऊ शकतो? इलेक्ट्रिक कामासाठी सुद्धा एक सत्तावीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता तुमच्या रूममध्ये किती पॉईंट आहेत त्यावरती गोष्टी डिपेंड असतात, पण नॉर्मली या रेंजमध्ये मित्रांनो खर्च येत असतो. तुम्ही जर एक्स्ट्रा कोणती कामे वाढवली तर हा खर्च वाढू सुद्धा शकतो. त्यानंतर ना पेंटिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंग कामासाठी साधारणतः एक तेहतीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो मित्रांनो. समजले? या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर ते लमसम तुम्हाला अमाऊंटचा एक अंदाज येणार लेबर खर्चाचा. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर तीन लाख तीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल सहाशे स्क्वेअर फूटसाठी तर तीन ते साडेतीन लाखाच्या आसपास या रेंजमध्ये मित्रांनो खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे किंवा लेबरला हजेरी काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण सहाशे स्क्वेअर फूटच्या लेबर खर्चासाठी तीन ते साडेतीन लाख रुपये या रेंजमध्ये खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.